नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Lai Bhaari Ahe चॅनलच्या एका नवीन फूड सिरीजमध्ये. आणि आपण पोहोचलो या अहिल्यानगर जिल्ह्याच्या एकदम कोपऱ्यात वसलेल्या आणि शेवटच्या तालुक्यात म्हणजेच अकोला तालुक्यात. तर अशा या अहिल्यानगरच्या कोपऱ्यात वसलेल्या या अकोला तालुक्यात खाद्यपदार्थाची खूप झुंबड उडत असते आणि इथं अनेक प्रकारचे खाद्यपदार्थाचे हॉटेल्स आहे, रेस्टॉरंट्स आहे आणि street food. चला मग बघूया काय खास आहे या अकोला तालुक्याच्या चवीमध्ये. आपल्या महाराष्ट्रात सकाळी सकाळी नाश्ता करायचा म्हणजे सगळ्यात अगोदर आठवण होते ती पोह्यांची. तर पोहे ऐकतात तोंडात पाणी आलं ना, तर अकोला तालुक्यात गोट्याचे पोहे हे असंच तोंडात पाणी आणायचं काम करतात. तर चला मग बघूया ह्या गोट्या दादाचे पोहे इथं कसे बनतात आणि का गर्दी होते. मित्रांनो, आपले गोट्या दादाचे पोहे आलेले बघा आणि एकदम खमंग असा हा सुगंध इथं सुटलेला आहे. सोबत तुम्हाला मिळते बघा लिंबूची अशी फोड, ही ह्या पोह्यावर मस्तपैकी असं पिळायची आणि तिखट ज्याला खायचं आहे ना तर त्याच्यासाठी त्यांनी स्पेशल दिलं आहे बघा आपली झणझणीत अशी मिरची आणि पोह्याची क्वांटिटी पण भरपूर आहे आणि फक्त पंचवीस रुपयामध्ये. हम्म एकदम गरम गरम फ्रेश ताजे ताजे हे पोहे आपल्याला इथं मिळालेले आहे. एकदम जबरदस्त असा याचा टेस्ट येते आणि सकाळी सकाळी असा नाश्ता जर भेटला तर दिवसभराची चिंता एकदम फ्री. चला गोट्या दादाचे हे पोहे पटकन आपण संपूया आणि भेटूया नेक्स्ट स्पॉटला. तर मंडळी, आपण अकोला तालुक्याच्या नेक्स्ट स्पॉटला पोहोचलेलो आहोत आणि आपण जसं मागं बघत आहोत, ही आहे अकोल्याच्या बाबुरावची कोल्हापूरची झणझणीत अशी मिसळ आणि ही मिसळ खूप या अकोला तालुक्यातली जुनी आणि सगळ्यात अगोदर सुरू झालेली मिसळ आहे. यांचा जो फरसाण आहे तो एकदम कुरकुरीत असतो, रस्सा वगैरे एकदम मस्त असा चमचमीत असतो आणि ही मिसळ खायला लोक इथं आवर्जून येतात, कारण हा जो रोड जातोय ना, हा रोड जातोय आपल्या भंडारदरा डॅमला, भंडारदरा धरणला, रंद वॉटरफॉलला आणि हरिश्चंद्र कळसुबाई गडाकडे. ज्यावेळेस पावसाळा वगैरे सुरू होतं तर सकाळी सकाळी लोक इथूनच नाश्ता करून पुढच्या प्रवासाला सुरुवात करतात. तर चला बघूया या अकोल्यामध्ये बाबूरावची ही झणझणीत कोल्हापुरी स्टाईल मिसळ कशी बनते. नमस्ते, काय नाव आहे शेठ आपलं?
बाबुराव धुमाळ.
बाबूरावची मिसळ सुरुवात करून किती वर्ष झाले?
पंधरा वर्ष होत आले.
अच्छा, पंधरा वर्ष. म्हणजे अकोल्यात आपण प्रथम मिसळ चालू केली.
हां, प्रथमच चालू केलं. हो.
हो, काय वैशिष्ट्य काय आपल्या या मिसळची?
मिसळचे वैशिष्ट्य म्हणजे गावरान पद्धतीने काळा मसाल्यामध्ये.
अच्छा, काळा मसाला.
हं. काळा मसाला.
हो, आणि फरसाण वगैरे हे काय पद्धत?
हो, स्वतः बनवतो आपण घरी स्पेशल.
अच्छा, सगळं घरगुती मटेरियल.
हो हो.
हो, तर मेन जे आहे इम्पॉर्टंट ते आहे काळा मसाल्याची मिसळ.
हां, काळा मसाल्याचे आठला चालू होते, साडेपाच वाजेपर्यंत दिवसभर चालू असते.
हो, किती वाजता सुरुवात होती रोजची तशी? हां, साडेपाच दिवसभर चालूच असतं, असं बंदचा वार वगैरे काही नाही ना?
हं. नाही नाही, कोणताच.
मित्रांनो, आपली ही बाबूरावची बघा झणझणीत कोल्हापूर स्टाईलची मिसळ आलेली आहे. जसं आपण बघत आहोत काळा रस्स्याची ही मिसळ आहे आणि यांचा फरसाण पण बघा एकदम घरगुती स्टाईलमध्ये, जसं म्हटलं ना घरगुती आयटम आहे. तर फरसाणमध्ये ही सेव वगैरे बघा किती जाड जाड सेव वगैरे आहे, जे दुसऱ्या इतर मिसळमध्ये आपल्याला खूप कमी ठिकाणी बघायला मिळते. आणि यांची ही सेव पण सेव पण बघा किती कडक आहे, एकदम अशी कुरकुरीत कुरकुरीत आणि एकदम फ्रेश अशी सेव आहे. वरून मस्तपैकी असे शेंगदाणे आणि कोथिंबीर वगैरे टाकून दिलेली आहे. खाली मटकी वगैरे पण आहे बघा, चांगल्यापैकी मटकी वगैरे पण यांनी टाकलेली खाली. सोबत बघा मिरची आहे, त्यांचा हा पाव पण आहे एकदम मस्त असा स्पंजी. त्याच्यानंतर काकडी, लिंबू आणि आता हा आंब्यांचा सीझन आहे बघा, तर असा हा कैरी कैरी म्हणतो ना आपण, आंब आंबा तो दिलेला आहे कच्चा. आणि सोबत त्यांचा हा फ्राय पापड बघा, असं मसालेदार आहे तो पण, जिरा वगैरे युक्त. आणि ज्यांना लाल रस्सा पाहिजे तरीदार, त्यांना हा लाल रस्सा खाऊ शकता. आणि इकडे यांचा हा जो स्पेशल आहे बघा काळा मसालाचा रस्सा, तो हा असा दिला जातो बघा गरम गरम, एकदम वाफ निघते इतका हा गरम आहे, कडक एकदम. आणि सोबत परत अशी वाटीभर त्यांनी हे फरसाण वगैरे दिलेलं आहे बघा एक्स्ट्रा, ज्यांना पाहिजे ते घेऊ शकता. हा आंब्याचा लोणचा आहे बघा, इकडं कांदा, इकडं परत वाटी त्यांचा काळा रस्सा तरीदार.
आणि इकडं दही. तर चला आपण आधी याची टेस्ट करूया. याच्यामध्ये रस्सा टाकूया, काळा रस्सा. आपण आधी विदाऊट तरीचा याला टेस्ट करूया. चांगल्यापैकी मिक्स करून घेतलेला आहे फरसाण आणि रस्सा. एकदम ऑथेंटिक असा काळ्या मसाल्याची टेस्ट याच्यामध्ये येते. फरसाण पण एकदम असं कुरकुरीत लागतंय बघा. रस्सा टाकल्यानंतर सुद्धा फरसाण असं कुरकुरीत लागतंय आणि जे घरगुती काळा मसाला आहे ना त्याची चव पूर्ण तोंडामध्ये अशी विरघळते बघा, मस्त असा. आपण आता याच्यावर आहे ना थोडीशी लाल तर्री टाकून बघूया. या लाल तरीचा किंवा लाल रस्स्याचा काय इफेक्ट होतो या मिसळवर ते बघूया आपण. ह्या काळा जो रस्सा आहे ना तो एकदम माइल्ड आहे, सॉफ्ट असा. आता हा लाल रस्सा आपण ट्राय करूया तरीदार. फरक आहे, फरक आहे. जेवढा हा माइल्ड आहे ना तेवढाच हा लाल रस्सा तिखट आहे. ज्यांना तिखट खायची सवय आहे ना हे त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. मंडळी, ही बाबुरावची अशी कोल्हापुरी स्टाईलची झणझणीत मिसळ फक्त आहे साठ रुपयाला. आणि तुम्हाला ही जर खायची असेल ना तर ही आहे आपल्या कोलार घोटी रोडला किंवा आपल्या भंडारदरा राजूर रोडला. तर याचं टायमिंग आहे सकाळी आठ ते पाच. तर नक्की या या बाबुरावच्या मिसळला व्हिजिट करा आणि मनसोक्त अशी ही साठ रुपयाची मिसळ पोटभर तुम्हाला इथं भेटते बघा. एवढं आयटम सगळं या मिसळमध्ये आहे. तर नक्कीच अकोल्यात आल्यानंतर या मिसळला तुम्ही नक्की ट्राय करा. मित्रांनो, या अकोला तालुक्यात बाबुरावांची मिसळ जेवढी प्रसिद्ध आहे ना तेवढंच फेमस हा मागचं झाड दिसतोय बघा तुम्हाला. हा हे जेवढे पण झाडं आहे इथं लागलेले, आपला भारत जेव्हा स्वतंत्र झाला तर त्याच्या पहिल्या पंधरा ऑगस्टला हे सगळे झाडं लावण्यात आलेले होते इथून इथपर्यंत. तर एवढे हे जुने झाड आहे बघा, शंभर शंभर वर्षापूर्वीचे हे झाडं आहे. तर ह्या बाबुरावांच्या मिसळबरोबर हे पण खूप जुने आणि प्रसिद्ध आहे. मंडळी, आपण पोहोचलो अकोला तालुक्याच्या सगळ्यात सुप्रसिद्ध Vadapav आणि भजीपाव अशा ठिकाणी. त्याचं नाव आहे राजबक्षी Vadapav आणि भजी. यांचा हा मसाला वडा आणि यांची जी पातळ चटणी ना ती इतकं अफलातून असतं का तुम्ही गर्दी पाहूनच त्याचं चवीचं ठिकाण ते तुम्ही ठरवू शकता. तर चला मग या राजबक्षी राजबक्षीचा मसाले वडा आणि यांची चटणी कशी इथं ह्या अकोल्याकरांना भुरळ घालते आणि कसं हे याचं आस्वाद घेतात. इकडे काय भजे बनताय ना, बटाटे भजे ना आणि मसाला वडा.
बटाटा भजी, मसाला वडा तोडायचा.
चेतन दादा, हे आपला राजबक्षीला किती वर्ष आले चालू करून?
बोला ना. ते जवळजवळ एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये पप्पांनी यांनी चालू केलं होतं.
अच्छा, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये.
हम्म, म्हणजे माझं तर आता पस्तीस म्हणजे पस्तीस चाळीस वर्षाचं पुढे झालेलं होतं.
आपलं हे मसाला वडा असं काय वेगळं काय असतं त्याच्यामध्ये?
आपला मसाला वडा म्हणजे त्यात बटाट्याचं प्रमाण एकदम कमी प्रमाणात असतं, त्यात डाळीचा मसाला असतो.
अच्छा, डाळीचं असतं, बटाटे नसतात त्याच्यात.
हो, नाही, बटाटा एकदम कमी प्रमाणात असतो.
चाळीस.
पण असता बटाटा का?
हो, येस, एकदम बारीक प्रमाणात.
आम्हाला तर दिसला नाही खाताने. अच्छा, म्हणून त्याला मसाला वडा असं म्हणतात.
हो.
चटणी वड्यासोबत, बटाटे भजीसोबत तर खातातच, पण लोक अक्षरशः म्हणजे पाव सोबत पण खातात. काय ह्या चटणीमध्ये असं वेगळं?
चटणीमध्ये म्हणजे ती चटणी तशी बनवली गेली का त्या भाज्याबरोबर आणि वड्याबरोबर आणि त्या पावाबरोबर मस्त लागते, म्हणून ते लोक तेवढ्या आवडीने ते खातात.
अच्छा, चटणी बरोबर दोन दोन चार चार पाव पण.
हो, खातात खातात. त्या पावाचं आणि त्या चटणीचं कॉम्बिनेशन बरोबर बसतं आणि लोकांना ते आवडते.
चटणीमध्ये काय वेग? हा, ही कधीपासून बनवलेली चटणी?
ती तेव्हापासूनच एकोणीसशे.
अच्छा, ही कोणाची रेसिपी चटणीची मग?
हो, ही मोठ्या चुलत्यांची, पप्पा आणि मोठे चुलते.
अच्छा, काय चटणीमध्ये काय असं वेगळं काय?
हो. काय नाही, बेसन, शेंगदाणे आणि मिरची बस.
हा, पण ते
आणि ती काय सिक्रेट मसाले असतील बस. ओके.
बस, पण बनवायची पद्धत ही ती ती मेन आहे.
हो, हा हा हो.
हा,
ते अजूनही मोठे बंधूच बनवतात, दुसरं कोणीच बनवत नाही.
अच्छा
मोठे चुलते आणि चुलते आणि बंधू बस, दुसरं कोणीच नाही बनवत.
अच्छा, दुसरं कोणीच नाही.
नाही नाही.
दिवसभरात किती लिटर अशी चटणी लागत असेल?
आता किती लिटर तर सांगता येणार नाही, पण मला जी ही जी टाकी आहे तसे चार टाके लागतात मला.
अच्छा, ही जी टाकी ठेवलेली ही ही अशी चार टाक्या रोज लागतात.
हो. हम्म. हो.
आपला टायमिंग काय असतोय चेतन दादा?
अ, सकाळी आठ ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत, रात्री नऊ वाजेपर्यंत.
बंदचा वार नाहीत ना काही?
नाही नाही नाही, तसं काहीच नाही.
पूर्ण दिवस चालूच असतं.
हो.
चला, thank you, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
सगळ्यात फेमस राजबक्षीचा बघा मसाला वडा आलेला आहे, पाव आहे, सोबत त्यांनी दिलेली ही चटणी बघा याच्यात, आणि इकडं आहे बटाटे भजे आणि पाव आणि चटणी. आणि असं सोबत बघा ते प्रत्येक टेबलाला ना असा मग भरूनच चटणी ठेवतात बघा. ही अशी त्यांची चटणी एकदम घट्ट अशी ही बेसन आणि शेंगदाणे वगैरे आणि भरपूर काही त्यांची सिक्रेट याच्यात मसाले वगैरे असतील, हे अशी टाकून बनवतात. आणि लोक फक्त ह्या चटणीने सुद्धा पाव खातात हा आवर्जून. तर चला आधी तुम्हाला मसाला वडा दाखवतो. बघा हा मसाला वडा एकदम गरम गरम खुसखुशीत आहे. याच्यात बटाट्याच्या ऐवजी ना यांचा हा मसाला असतो बघा, या डाळीपासून वगैरे जे बनवता ना असा हा मसाला असतो बघा. बटाटे याच्यात अजिबात नसतात, असा डाळीचा मसाला याच्यात टाकलेला असतो, म्हणून याला मसाला वडा नाव पडलेलं आहे. भजे पण बघा यांचे, हे असे बटाटा भजे कडक एकदम. तर आधी आपण आहे ना वडाला टेस्ट करूया बघा. गरम गरम असा हा वडा आणि मस्त एकदम खुसखुशीत क्रिस्पी फ्राय केलेला आहे. सोबत आहे यांची ही झणझणीत अफलातून चटणी. ह्या चटणीसाठी इथं रांगा लावतात अक्षरशः लोक. लोकांना फक्त हे असं पाव आणि अशी चटणी हे असं पण खातात बघा इथं.
जेवढा हा कडक आणि कुरकुशीत असा वडा आहे ना, तेवढी झणझणीत यांची ही पातळ चटणी आहे बघा. एकदम तोंडामध्ये असं आहे ना ब्लास्ट झाला एकदम मिरचीचा, झणझणीत ही चटणी आहे. तर आता आपण आहे ना बटाटे भजी ट्राय करूया आणि ते पण चटणीसोबतच. ते करण्यासाठी बेसन, शेंगदाणे आणि भरपूर प्रकारचे मसाले टाकून फोडणी दिलेली बघा आणि त्याच्यामुळं त्याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा असा चव येते, टेस्ट येते बघा. हा राजबक्षीचा मसालेवडा याची प्राईज आहे तीस रुपये आणि बटाटे भजी जर घेतली तर त्याची प्राईज आहे पस्तीस रुपये आणि पाव जर नाही घेतला तर तीस रुपये. आणि चटणी ही तुम्ही अनलिमिटेड किती पण खाऊ शकता, नो लिमिट आहे, तुम्हाला पाहिजे तेवढी चटणी तुम्ही इथं खाऊ शकता. तर चला करूया याला लवकरात लवकर फिनिश आणि भेटूया आणखीन एक नवीन पुढे स्पॉटवर. आणि मित्रांनो, या अकोला तालुक्यात जे पण येतं ना ते राजबक्षीचा वडापाव, भजे आणि त्याच्या चटणीचा आस्वाद घेतल्याशिवाय परत जातच नाही, नाही त्यांच्या दिवसाची सुरुवातच होत नाही. आणि तुम्ही पण जर अकोल्यात आला तर एकदा राजबक्षीचा वडापाव आणि चटणी आणि यांची जी बटाटे भजी ती नक्की ट्राय करा. तर मित्रांनो, बरंच काय आपण सकाळपासून खात आलेलो आहे. आता एवढं सगळं पोहे, वडा, मिसळ सगळं खाल्ल्यानंतर पोटात काहीतरी डायजेस्ट होण्यासाठी, पचनासाठी आपल्याला ताक, लस्सी वगैरे आणि उन्हाळ्यात थंड काहीतरी हवं आहे. तर ही बाबुरावची जी मिसळ आहे त्याच्या समोर बघा हे असं अगस्ती पार्लर आहे. तर चला आपण बघूया इथं काय मिळतंय, लस्सी, ताक वगैरे थंड वगैरे काय मिळतंय. काय ताक आहे, लस्सी आहे, काय सर मॅडम काय सगळं आहे?
सगळे.
ताक कितीचं आहे?
ताक नऊवालं पण आहे आणि सतरावालं पण आहे.
अच्छा, छोटा. आणि लस्सी?
लस्सी वीसवाली आहे आणि पंचवीसवाली.
ओके, आम्हाला एक वीसवाली लस्सी द्या आणि एक ताक द्या छोटं, आहे ना. अगस्ती लस्सी, हा अगस्ती ताक. हां, पैसे घ्या. आपली अगस्तीची लस्सी आलेली आहे बघा, वीस रुपयामध्ये एकदम थंड गार गार. तर चला ही लस्सी ट्राय करूया बघा, अगस्तीची लस्सी वीस रुपयामध्ये, थंड गार गार आणि फ्लेवर आहे याच्यात पण, साध्या लस्सीमध्ये पण फ्लेवर आहे बघा, एकदम मस्त असं फ्लेवर. दोनशे एम एल वीस रुपयामध्ये. आणि अगस्तीचं भरपूर काय आहे दाखवल्यात बघा, तूप आहे, श्रीखंड आहे, दही आहे, लस्सी आहे, दूध आहे, भरपूर काय प्रोडक्ट आहे. तर मित्रांनो चला ही अगस्तीची लस्सी फिनिश करूया आणि बघूया ह्या अकोला तालुक्यात अजून नवीन नवीन काय पदार्थ चाखायला मिळतात. मित्रांनो, आपल्या ह्या अकोला तालुक्याची खाद्य भ्रमंती किंवा फूड सिरीज तुम्हाला कशी वाटली? जर या अकोला तालुक्याची फूड सिरीज जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारापर्यंत शेअर नक्की करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायचं आहे, कोणत्या शहराचं, कोणत्या गावाचं किंवा कोणत्या ठिकाणचं तुम्हाला फूड एन्जॉय करायचं आहे ते कमेंट करून नक्की कळवा. त्या तालुक्याच्या ह्या सिरीजला आपण एंड करूया आणि भेटूया तुम्हाला अशाच महाराष्ट्राच्या आणखीन नवीन ठिकाणी नवीन खाद्य भ्रमंतीमध्ये.